Kolhapur शहरातील रस्त्यांच्या दयनीय अवस्थेविरोधात शाहू सेनेकडून आगळ्यावेगळ्या पद्धतीने निषेध व्यक्त करण्यात आला. हॅपी बर्थडे खड्डे या नावाने शहरात आंदोलन राबवत महापालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला. यावेळी खड्ड्यांना फुलांची सजावट, वाढदिवसाचे फलक, रांगोळ्या आणि केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. कोल्हापूरची नवीन ओळख खड्डेपूर अशी घोषणाबाजी करण्यात आली. शहरातील अनेक ठिकाणी खड्ड्यांची परिस्थिती इतकी गंभीर झाली आहे की नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च होऊनही रस्त्यावरील खड्डे कायम असल्याने कोल्हापूरच्या विकासाला खीळ बसल्याची टीका शाहू सेनेने केली. शाहू सेनेचे जिल्हाध्यक्ष शुभम शिरहट्टी म्हणाले,
वर्षानुवर्ष आहेत तसे आहेत, म्हणून आम्ही खड्ड्यांचा वाढदिवस आज केला. महापालिका प्रशासनाला विनंती आहे की आता वाढदिवस केलाय, आता तरी जागे व्हा, नाहीतर आम्हाला बर्थडे गिफ्ट घेऊन महापालिकेत यायला लागेल. आणि आम्ही रस्त्याच्या दर्जाची मागणी केलेली आहे. हा प्रश्न गंभीर आहे. आज फक्त वाढदिवस केलाय, प्रशासनाने हे प्रकरण गांभीर्यानं घ्यावं, अन्यथा महापालिकेला घेराव घालण्याची तयारी शाहूसेना करत आहे.
या आंदोलनात चंदा बेलेकर, चंद्रकांत कांडेकरी, फिरोज शेख, राहुल चौधरी, दाऊद शेख, ऋतुराज पाटील, करण कवठेकर, किरण कांबळे, साहिल पडवळे, अथर्व पाटील आदी उपस्थित होते.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.